श्री नवनाथ कथा सर अध्याय पंचवीस सोळा धरतरींमुळे व्यापारावरील संकट टळले श्री गणेश आय नमा ते व्यापारी प्रवास करत अवंती पाशी आले तेव्हा सूर्यास्त झाला होता म्हणून त्यांनी नगरात प्रवेश न करता बाहेरच एका धर्मशाळेत मुक्काम ठोकला त्यांनी आणलेल्या मालाची नीट व्यवस्था केली आणि भोजन करून विश्रांती घेऊ लागले पण बोध सूर्या थंडीमुळे झोप येईना म्हणून ते शेकोटी पेटवून अंग शेकत बसले होते त्या रात्री तो परिसर फोल्ले कुईने दनानून दिला ती एकूण व्यापारी चिडले पण भरकरींना श्वापदाचा भाषा अवगत असल्यामुळे ते कोल्हे येणाऱ्या संकटाची सूचना देत आहेत हे त्यांच्या लक्षात आले त्यांनी आपल्यावर उपकार करणाऱ्या त्या व्यापाऱ्यांना सावध केले म्हणाले मित्र हो गाफील राहू नका लवकरच तुमच्यावर चोरांची धाड येणार आहे असे हे कोल्हेपुरी ओरडून सांगत आहे तेव्हा शस्त्र होऊन सावध रहा ते ऐकून त्यांना नवल वाटले पण तरीही त्यांनी त्याचे ऐकले जोखमीच्या वस्तू व्यवस्थित लपवल्या सर्वत्र चांगला उजेड केला आणि हत्यार बंद होऊन रात्ता देऊ लागले काही वेळाने खरोखरच पाच पन्नास चोरांनी त्यांच्यावर अचानक हल्ला केला पण आधीच तयारीत असलेल्या त्या व्यापाऱ्यांनी शर्तीची हातघाई करून त्या सर्वांचा चांगला समाचार घेतला तेव्हा त्यांच्याकडून मार खाल्लेले ते तस्कर पळून गेले

नगरद्वारे लागेल तो अवंतीचा सत्ताधीश होईल हे ऐकून त्यांना मोठे आश्चर्य वाटले योगायोगाने विक्रम नावाच्या एका युवकाने ते गुप्तपणे ऐकले आणि त्या राक्षसाला मारण्यासाठी तो त्वरेने गंधर्वास पर्वतीचा शाप तो, तो, रा पर्वती तो राक्षस आणि विक्रम यांची पूर्वकथा अशी आहे एके दिवशी कैलासावर शिवपार्वती दीत खेळत असताना चित्रमा नावाचा गंधर्व प्रभूच्या दर्शनासाठी तेथे गेला होता काही वेळाने द्रत क्रीडे वाद निर्माण झाला दान किती चेपडले यावरून त्या दोघांमध्ये मतभेद झाले त्याने चित्रमाला न्याय करण्यास सांगितले तेव्हा पार्वतीचे खरे शंकराच्या बाजूने न्याय दिला तो पक्षपात पाहून त्या संतापल्या त्यांनी त्याला शाप दिला म्हणाल्या दुष्ट गंधर्व तू माझ्याशी कपट केलेस म्हणून भर की राक्षस होऊन राहा ते शापवाने पण त्याने शिवजीचे पाय धरले तेव्हा ते म्हणाले गाबरू नको इंदू शापाने सुरोजन गंधर्व मृत्यूलोकी गर्दभ रूपात वावरत आहे त्याच्या पुत्राच्या हातून तुझा वध होऊन तो शापमुक्त होशील त्यावर तो म्हणाला देवा मला मारून त्या सुरोचन पुत्राला लाभ काय होणार आणि माझी माहिती त्याला कशी मिळणार ते म्हणाले पुढे द्रुविल नारायण बर्दरीनाथ म्हणून अवतार घेतील त्यांच्याकडून सुरोचन पुत्र विक्रमास तुझी माहिती कळ तुला मारून तुझ्या रक्ताचा टिळा तो आपल्या कापळी लागून तेव्हा तू शापमुक्त होऊन पुन्हा गंधर्व लोपी जाशील आणि त्या योगे भाग्यदय होऊन त्यालाही राज्यपद मिळेल ते ऐकून त्याचे समाधान झाले पार्वतीच्या शापानुसार राक्षस देह प्राप्त होऊन तो मृत्यू लोक संचार करू लागला सुरोचना वर्धव प्राप्ती विक्रम हा सुरोचन गंधर्वाचा पुत्र त्या सुरोचनाची कथा अशी आहे एकदा इंद्र सभेत मेनका तुलत्तमादी अनुपम सौंदर्यवती अप्सरा नृत्य करत होता त्या सभास्थानी गंधर्व गंधर्वासह अनेक मान्यवर उपस्थित होते त्यावेळी मेनकेचे नृत्य कौशल्य तिचे हावभाव नेट

केली आणि त्याला शाप दिला मनाला सगळ्याच्या रिवाजाची पाळ करून तो आपल्या कामखतेच्या विभाग प्रदर्शन केलेस म्हणून तुला पदोच्युत करणे भाग आहे ही। तू हिन बुद्धीने गाढवासारखा वागलास म्हणून मृत्यू लोकच गर्दब म्हणून भ्रमण करशील शापवाणी शाप वानी एक एक वराला। दीन पने करूना लागला। उशाप दे अशी वारंवार विनंती करू लागला तेव्हा त्याचा ते उपशतात पाहून देवराज म्हणाला तू बारा वर्षांनी परत येशील पण त्यासाठी तुला त्याच स्वरूपात मिथिला नरेश सत्यवर्मा यांची कन्या सत्यवतीच्याशी विवाह करावा लागेल तुझ्यापासून तिला विक्रम नावाचा जवळच्या रानात गाढव होऊन राहिला त्याच अरण्य शेजारी गावात कमट नावाचा एक कुंभार राहत असे त्याची गाडवी तो अरणात चढ्यासाठी जात असत एके दिवशी त्या गाढवा बरोबर गर्द रूपातील सुरोचनाही त्या कुंभाराच्या घरी गेला तेव्हा हे दुसऱ्या कुणाचे आपल्या कडपात आले असावे असा विचार करून त्याने त्याच्याकडे विशेष लक्ष दिले नाही पुढे त्याची परिस्थिती फार खालावली तेव्हा त्याने ते, ते नवीन आपल्या आपल्यापाशी ठेवून बाकीचे सर्व गाढवे विकून टाकली असे बरेच दिवस गेले एकदा दोन प्रहर रात्रीच ते काढून म्हणून शिवाने कुंभारासदेशून म्हणाले कमटा राजा सत्यवर्माची सुंदर मुलगी बायको म्हणून मला आणून दे विपन्न अवस्थेमुळे त्या चिंतामग नकुंभाराला रात्र रात्र झोप येत नसे त्या रात्री ही तो जागाच होता मनुष्याचा आवाज काही पडताच त्याने बाहेर येऊन पाहिले पण अंगणातील गाडवाशिवाय दुसरे कोणीच दृष्टे पडले नाही नवल करत तो पुन्हा झोपे गेला असे बऱ्याचदा घडले पण आपलेच गाड मनुष्यवाणी बोलत असेल असे त्याला कल्पनाच आले नाही एके रात्री पुन्हा तोच आवाज आल्यावर त्याने बाहेर अंगणात येऊन पाहिले तेव्हा त्याला आपण स्वतः सांगितल्याशिवाय याचा संशय जाणार नाही असा विचार करून सुरजन त्याला उद्देश मला कमटा इकडे तिकडे पाहू नकोस मी गाड्यावर बोलतोय तो राजकन्या सत्यवतीचा माझ्याशी विवाह करून दे ती त्याची विचित्र मागणी ऐकून तो संकटात पडला ही गोष्ट राजाच्या कानावर गेली तर हतात आपला जीव जाण्याचा या विचाराने तो घाबरला आणि मनाला हे तू काय बरवतो आहेस तुझी मागणी म्हणजे मृत्यूला आमंत्रण नाही मग त्याच्याशी बोलण्यात काही अर्थ नाही आपल्या संसाराची बांधा बांध करून त्यांनी ती बोजकी गाडवावर लाडली आणि मार्गाला लागले नगर विशी पाशी आले तेव्हा कुंभाराला सर्व सामानासह जाताना पाहून तेथील पहारेकर्यांना संशय आला त्यांनी त्याला नगर सोडण्याचे कारण विचारले त्यावेळी ते त्याला या वस्तू स्थिती समजली तर भलतेच विघ्न ओढवेल म्हणून ते नवराबाईको कप्पच राहिले पहारेकरांनी त्यांना खोदून खोदून विचारले पण त्यांनी दाद लागू दिले नाही त्यामुळे त्यांना नाहिलाच झालं त्यांनी दोघांना तेथेच ते थांबून ठेवले आणि एका सेवकाला राजाकडे पाठवले कमटाच्या पलायनाचे वृत्त समजताच राजा, राजा सत्यवर्माने त्याला दरबारात बोलावून घेतले आणि म्हणाला कुंभारा माझ्या राज्यात काय दुःख आहे म्हणून तू परप्रांतात जात आहेस मी प्रजापालनाचे कर्तव्य नीट करत नाही म्हणून जात आहे की अन्य कारण तुला जे सांगायचे आहे ते मी संकोच सांग मी तुला अभय दिले आहे ते ऐकून त्याला धीर आला तो हात जोडून म्हणाला महाराज आपल्या रा, सारखा राजा लाभला हे आमचे परम सौभाग्य पण इथून जाण्याचे कारण मी तुम्हाला एकांतात सांगू इच्छितो ते एकूण तुम्हाला संताप येईल पण कृपा करून रागवू नका मी निवेदन केलेल्या समस्यावर विचार करून काय उपाय करायचा ते ठरवा ते मान्य करून त्याला एकांतात महाराज एक अपूर्व चमत्कार घडला आहे माझ्यापाशी एक गाडाव आहे ते, ते मनुष्यवाने बोलते गेल्या काही दिवसांपासून त्याने माझ्याकडे तुझ राजा सत्यवर्म्याची कन्या सत्यवती हिच्याशी माझे लग्न करून दे असा हट्ट धरला आहे ही गोष्ट तुम्हाला कळाली तर तुम्ही संतापाने माझा वध कराल या त्या अन्य देशी जात होतो ते एकूण सत्यवर्मा विचारात पडला पण भेटीपोटीस गर्दभ मनुष्यवाणी बोलतो त्याअरती तो कोणीतरी भ्रष्ट देव पुरुष असावा असा त्याने तर्क केला मग त्याची परीक्षा घेण्याचे ठरून तो म्हणाला कंभारा आता निश्चिंत होऊन घरी जा आणि त्याने तुझ्याकडे पुन्हा विवाहाचा विषय काढला की त्याला सांग तुझी इच्छा मी राजाला सांगितली आहे तोही तुला आपली कन्या देण्यास तयार आहे पण तत्पूर्वी तुम्ही तिला नगर तांब्याची करून दाखवायची आहे ते ऐकून त्याला आनंद झाला त्याने त्याचे आभार मानले व आपल्या पत्नीला घेऊन सामानासह घरी गेला या त्याच्या निर्णयाचे तिला नवल वाटले तिने या विषय जाणून घेण्याचा प्रयत्न केला पण तो काहीच बोलला नाही दोन मागणी करू लागले त्याला काय सांगितले व म्हणाला तुझे म्हणणे त्याला सांगण्याचे कर्तव्य केले आहे आता त्याच्या अपेक्षेनुसार ही नगरी तांब्याचे करून तिशी विवाह कर हे ऐकून ते खदखदून हसले ते म्हणाले हा राजा किती पण आहे त्याने असो आता तू त्याच्याकडे जा आणि त्याची अट मला मान्य आहे असे सांग त्याप्रमाणे कमटाने सत्यवर्म्याला तो निरोप पाठवला त्याने ते मान्य केले तेव्हा गर्दब रूपातील सुरक्षाने विश्व प्रार्थना करून त्याची मनोरपूर्वक स्तुती केली त्यामुळे प्रसन्न झालेले त्या ते व शिल्पाने त्याच्यात विनंतीस मान देऊन ती, ती संपूर्ण नगरी एका रात्री तांब्याची करून टाकली त्यामुळे ते ते तेथील रस्ते निवासस्थाने आदी सर्व पृथ्वी पदार्थ तांब्याचे झाले होते दुसऱ्या दिवशी सकाळी मिथिला नगरी पाहून सर्वांनाच आश्चर्याचा तेज व सौंदर्य पाहून राजा सुखावला होता आणि गर्धबाचे असामान्य सामर्थ्य पाहून थक्कही झाला होता गर्धबाने राजाची अट पूर्ण केली होती आता त्यालाही आपला पाळणे हा होते त्याने आपली कन्या देण्याचा निर्णय घेतला खरा पण हा विपरीत विवाह कसा करून आणि ही गोष्ट शटकर्मी झाली तर होणारी जननिंदा ही कशी टाळायची हे दोन प्रश्न त्याला भेडसावत होते शेवटी त्याने वचन पाळण्यासाठी हा विवाह गुप्तपणे करायचा आणि कुंभाराला त्याच्या परिवारासह हो। दुसऱ्या प्रांतात धाडायचे असे ठरवले मग कमटाला एकांतात बोलावून त्याने त्याच्याशी चर्चा केली आणि आपली योजना नीट समजावून सांगितली बोलावले तिला आधीची सर्व हकीकत सांगितली व मनाला सत्यवतीने तुला एका शापभ्रष्ट देवाला अर्पण करण्याचा निर्णय घेतला आहे त्याच्या अलौकिक सामर्थ्यामुळेच आपले नगर तांब्याचे झाले आहे सध्या तो देव गर्दभ रूपात कमट कुंभाराच्या घरी असून त्याच्या तुझ्याशी विवाह करायचा आहे तू त्याचा पती म्हणून स्वीकार कर सेवा कर त्याची सेवा न झिडकारू नकोस तसे झाले त्या मोठ्या अनर्थ होईल पुढे त्याला दिव्य देह प्राप्त होईल अशी मला आशा आहे मी तुझ्या कल्याणाचा विचार करूनच हा निर्णय घेतला आहे त्यावेळी पितृवचनाला मान ठेवून त्याचं लक्ष निघाण्याने ते मान्य केले त्यामुळे त्याच्या मनावरचा मोठा भार हलका झाला मग त्याच रात्री तिला घेऊन तो गुप्तपणे गेला तिथे आपल्या गर्दब जावायला नमस्कार केला व म्हणाला शब्दाला अनुसरून मी माझी कन्या तुम्हाला अर्पण केली आहे आता ती तुमची पत्नी आहे तिची काळजी घ्या का त्यासमय बोलता बोलता त्याचा कंठ दाटून आला तेव्हा त्याची भावावस्था जाणून सुरोचीन म्हणाला राजा माझे सध्याचे रूप माहीत असूनही तू ज्या विश्वासाने आपली कन्या मला देत आहेस तो विश्वास कधीही घर जाणार नाही त्यानंतर त्याने आपले पूर्व वृत्त कथन केले ते ऐकून त्याला परमानंद झाला कमटाचा सत्यवतीचा व आपल्या जावयाचा निरोप घेऊन राजवाड्यात परतला त्यानंतर सत्यवती तिचा गर्दपती व आपल्या परिवाराला घेऊन कमठाने रातोरात ते नगर सोडले आणि अवंतिकेकडे निघाले अध्याय समाप्त अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त नवनाथ महाराज जय